सांगलीत दर्जेदार नेत्रसेवा देण्यात सुदर्शन हॉस्पिटलचा लौकिक आहे. आता यापुढे शासन रुग्णसेवेसाठी राबवत असलेल्या विविध योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी करावी, असे आवाहन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती घोडमिसे यांनी केले. गेल्या एक तपाहून अधिक काळ सांगलीमध्ये नेत्रसेवा बजावीत असलेल्या सुदर्शन आय हॉस्पिटलचे वसंतदादा सर्वोपचार रुग्णालयाजवळील गणेशनगर चौथ्या गल्लीत स्थलांतर झाले. या नव्या भव्य सर्व सुविधांनी युक्त हॉस्पिटलमध्ये एकाच छताखाली सर्व नेत्रोपचारांची सोय झाली. या हॉस्पिटलचे उद्घाटन सिद्धयोगी अमरेश्वर महाराज यांच्या हस्ते आणि मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती घोडमिसे यांच्या प्रमुख उपस्थितीत नुकतेच करण्यात आले. वैद्यकीय उपसंचालक डॉक्टर दिलीप माने, सर्वोपचार रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजयकुमार वाघ, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वैभव पाटील, मुख्य लेखा व वित्त अधिकारी विठ्ठल चव्हाण, ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालिका नंदिनी घाणेकर उपस्थित होत्या. यावेळी सुदर्शन आय हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर सुरेश वाघ यांनी उपस्थितांना हॉस्पिटलमध्ये उपलब्ध सोयी सुविधांची माहिती दिली. यासह खासदार विशाल पाटील, आमदार सुमन पाटील, माजी मंत्री अण्णासाहेब डांगे, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सुरेश पाटील, माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर, काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, शेकापचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख, कर्मवीर पतसंस्थेचे अध्यक्ष रावसाहेब पाटील यांच्यासह सामाजिक, वैद्यकीय, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी भेटी देऊन सदिच्छा व्यक्त केले. यावेळी doctor Suresh Wagh, doctor Ramdas Hazare, doctor Shivaji Pandhare, doctor R B Odiyar, doctor Nandita Odiyar, doctor Sachin Shah, doctor Manisha Wagh यांनी उपस्थितांचे स्वागत केले.